तृतीयपंथीयांसाठी कार्य करणाऱ्या व्यक्तींनी समाज कल्याण विभागाशी संपर्क साधावा, असे आवाहन सहाय्यक आयुक्त समाज कल्याण भंडारा यांनी केले आहे. भंडारा जिल्ह्यातील तृतीयपंथीयांच्या समस्या आणि तक्रारी संदर्भात कार्यवाही करण्याच्या अनुषंगाने जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय तक्रार निवारण समितीची स्थापना करण्यात आली आहे. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण हे समितीचे सदस्य सचिव आहेत. या समितीमध्ये जिल्हाधिकारी यांनी नियुक्त केलेली सामाजिक क्षेत्रात काम करणारी एक व्यक्ती तसेच तृतीयपंथीयांसाठी कार्य करणाऱ्या नामवंत संस्थेतील दोन तृतीयपंथी व्यक्तींच्या त्यापैकी किमान एक ट्रान्सवुमन असणे आवश्यक आहे. अशा व्यक्तींची जिल्हास्तरीय तक्रार निवारण समितीमध्ये सदस्य म्हणून नियुक्ती करावयाची आहे. त्यामुळे तृतीयपंथीयांसाठी कार्य करणाऱ्या संस्थेतील तृतीयपंथी व्यक्तींनी किंवा तृतीयपंथीयांसाठी कार्य करणाऱ्या व्यक्तींनी तसेच सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींनी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण भंडारा या कार्यालयाकडे दिनांक 25 ऑगस्ट 2025पर्यंत निवेदन सादर करावे किंवा संपर्क करण्याचे आवाहन आशा कवाडे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग भंडारा यांनी दिनांक 11 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता दरम्यान कळविले आहे.